नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका RANJANA GAVIT, विषय-सहकार. विद्यार्थ्यांनो, आपण युनिट क्रमांक एक, दोन, तीन आणि चार, पाच यांचा सविस्तररित्या अभ्यास केलेला आहे. सहकारी संघटना, त्याची सेवा, त्याचे कार्य किंवा कार्यक्षेत्र आणि त्याची प्रणाली कशा पद्धतीची असते याचा आपण अभ्यास केलेला आहे. तसंच या व्हिडिओमध्ये आपण युनिट क्रमांक सहाला सुरुवात करणार आहोत. तर युनिट क्रमांक सहा, सेवा सहकारी संस्था. तर शेतकऱ्यांच्या आर्थिक व जीवनावश्यक गरजा भागवणे आणि शेती उत्पादन वाढविणे यासाठी विविध सेवा पुरवणाऱ्या संस्था म्हणजे सेवा सहकारी संस्था होय. सेवा सहकारी संस्थांना विविध स कार्यकारी सेवा सहकारी संस्था, शेतकरी सेवा सहकारी संस्था किंवा प्राथमिक सेवा सहकारी संस्था असेही म्हणतात. या संस्था सभासदांना फक्त कर्ज पुरवठा न करता विविध सेवासुद्धा उपलब्ध करून देतात. भारतात सेवा सहकारी संस्थांची वाटचाल सन एकोणीसशे अठ्ठावन्नपासून सुरू झाली. सेवा सहकारी संस्थांचा विकास प्राथमिक पतपुरवठा सहकारी संस्था ते बहुउद्देशीय संस्था, बहुउद्देशीय संस्था ते मोठ्या आकाराच्या संस्था, मोठ्या आकाराच्या संस्था ते सेवा सहकारी संस्था या टप्प्यातून झालेला दिसून येतो. तर याचा अर्थ आपल्याला असं सांगता येणार, अर्थ व्याख्या अर्थ ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या शेतीविषयक विविध प्रकारच्या गरजा असतात. उदाहरणार्थ शेतीला कर्ज पुरवठा उपलब्ध होणे, सुधारित बी बियाणे, खते, कीटकनाशके यांची सेवा होणे. त्याचबरोबर जीवनावश्यक अनेक वस्तूंचीही गरज असते. उदाहरणार्थ किराणा माल, कपडे, साखर, गहू, तांदूळ इत्यादी शेतीविषयक आणि जीवनावश्यक गरजा भागवण्या भागविण्याच्या उद्देशाने ग्रामीण पातळीवरील सहकारी तत्वावर या संस्था स्थापन झालेल्या आहेत. त्यांना सेवा सहकारी संस्था असे म्हटलं जातं किंवा म्हणतात. तर विद्यार्थ्यांनो, आपल्याला याची व्याख्या सांगता येईल. बी मुखर्जी यांनी म्हटलेली आहे पहिली व्याख्या, आपल्या समान गरजा भागवण्यासाठी आणि कृषी उत्पादन वाढवण्यासाठी ग्रामस्थांनी परस्पर सहाय्य आणि परस्पर सहकार्याने निर्माण केलेली सहकारी संघटना म्हणजे सेवा सहकारी संस्था होय. तर दुसरी व्याख्या आपल्याला अशी सांगता येणार की समान आर्थिक गरजांच्या पूर्ततेसाठी व शेती उत्पादन वाढवण्यासाठी शेतीपूरक वस्तू व सेवा उपलब्ध करण्याच्या उद्देशाने लोकांनी स्वेच्छेने स्थापन केलेली संस्था म्हणजे सेवा सहकारी संस्था होय. तिसरी व्याख्या अशी आहे विद्यार्थ्यांनो, समाज कल्याण मंत्रालयाने केलेली ही व्याख्या आहे. समान आर्थिक गरजांच्या पूर्ततेसाठी आणि कृषी उत्पादन वाढविण्यासाठी लोकांनी स्वेच्छेने परस्पर सहाय्यासाठी आणि परस्पर सहकार्यासाठी निर्माण केलेली संघटना म्हणजे सेवा सहकारी संस्था होय.
विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपल्याला सेवा सहकारी संस्थेची वैशिष्ट्यांची संरचना दिलेली आहे. या वैशिष्ट्यांचा आपल्याला सविस्तररित्या या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. तर त्याच्यातील एक आहे सभासदत्व, दोन आहे सभासदांची जबाबदारी, भागाची दर्शनी किंमत, लोकशाही व्यवस्थापन, संस्थेची स्थापना, भांडवल उभारणी तसेच जीवनावश्यक वस्तूंचे वितरण. आठ सांगता येईल मार्गदर्शन व सल्ला. नऊ आहे शेतीविषयक सेवा पुरवणे. दहा आहे आधुनिक तंत्राचा वापर. तर यांचा आपण अभ्यास करू. एक आहे सभासदत्व. तर संस्थेच्या कार्यक्षेत्रातील शेतकऱ्यांना सेवा सहकारी संस्थेचे सभासदत्व खुले व ऐच्छिक असते. साधारणपणे एक हजार लोकवस्तीच्या खेड्यासाठी एक सेवा सहकारी संस्था स्थापन करण्याचे धोरण आहे. गावातील किंवा कार्यक्षेत्रातील कोणत्याही व्यक्तीला सभासदांचे किंवा संस्थेचे सभासद होता येते. शेतकरी, कारागीर व लहान व्यावसायिकांना सभासद सदत्व हे दिले जाते. दोन आहे सभासदांची जबाबदारी. सेवा सहकारी संस्थेतील सभासदांची जबाबदारी मर्यादित असते. संस्थेला काही कारणामुळे आर्थिक नुकसान झाल्यास सभासदांची जबाबदारी त्यांनी खरेदी केलेल्या भागांच्या दर्शनी किमती इतकी मर्यादित असते. सभासदाला त्याच्या खाजगी मालमत्तेतून झालेल्या नुकसानीची भरपाई करावी लागत नाही. या संस्था मर्यादित जबाबदारीच्या तत्वावर स्थापन झालेल्या असतात. तसंच तीन सांगता येणार भागाची दर्शनी किंमत. सेवा सहकारी संस्थेच्या भागाची दर्शनी किंमत अल्प असते. साधारणतः रुपये दहा किंमत असते. शेतकरी, कारागीर, लहान व्यावसायिक आदींना सभासद होता यावे या हेतूने भागाची किंमत अल्प ठेवली जाते. चार सांगता येणार लोकशाही व्यवस्थापन. सहकारी संस्थेचे संचालन या संचालक मंडळ, कार्यकारी समिती, व्यवस्थापन समिती व्यवस्थापनाची जबाबदारी स्वीकारते. सभासदांमधून संचालक मंडळ निवडले जाते. कार्यालयीन कामकाजासाठी गटसचिवाची सचिवाची नेमणूक केली जाते. संस्थेचे व्यवस्थापन हे लोकशाही पद्धतीने केले जाते. सर्व सभासदांची सा सर्वसाधारण सभा सर्वोच्च असते. या सभेतील घेतलेले निर्णय अंतिम असतात. इतर महत्त्वाचे निर्णय व संस्थेचे धोरणे सर्वसाधारण सभेच्या संमतीने घेतले जातात. तसेच पाचवं आहे संस्थेची स्थापना. सेवा सहकारी संस्थेची स्थापना इतर सहकारी संस्थेप्रमाणेच सहकारी कायद्यानुसार केली जाते. पूर्वीच अस्तित्वात असलेल्या एकोद्देशीय किंवा मोठ्या आकाराच्या प्राथमिक संस्थेची फेररचना करून सेवा सहकारी संस्था निर्माण करण्यात आलेल्या आहेत. एखाद्या गावी लोकसंख्या कमी असल्यास दोन तीन गावासाठी एक संस्था स्थापन केली जाते. काही वेळा स्वतंत्रपणे अशा संस्था स्थापन केल्या जातात. सहावं आहे भांडवल उभारणी.
सेवा सहकारी संस्था व भांडवलाची उभारणी पुढील मार्गाने करतात. भागांची विक्री, ठेवी स्वीकारणे, सभासद प्रवेश फी, राखीव निधी, देणग्या व अनुदान, राज्य सरकार, व्यापारी बँका, ग्रामीण विकासासाठी कार्य करणाऱ्या वित्तीय संस्थांकडून भांडवल उभारणीही केली जाते. सातवं आहे जीवनावश्यक वस्तूंचे वितरण. सेवा सहकारी संस्थेमार्फत सभासदांना जीवनावश्यक वस्तू, उदाहरण धान्य, साबण इत्यादी वस्तू सवलतीच्या दरात उपलब्ध करून देतात. तसेच आधुनिक काळात या संस्था ग्रामीण भागात विविध वस्तू भांडार म्हणून कार्य करतात. सभासदांना सवलतीच्या दराने अशा वस्तू मिळाल्यामुळे बचत वाढून जीवनमान उंचावण्यास मदत होते. तसेच विद्यार्थिनी आठ आहे मार्गदर्शन व सल्ला. सेवा सहकारी संस्था सभासदांना कृषी उत्पादन, शेती, जोडधंदा, उद्योग अशा बाबतीत सल्ला देण्याचे कार्य करतात. शेतीसाठी वापरावे लागणारे आधुनिक तंत्रज्ञान, खते, कीटकनाशके यांच्या वापरासाठी, देखभाल व दुरुस्तीसाठी माहिती व मार्गदर्शन या संस्था करतात. तर नऊ सांगता येईल शेतीविषयक सेवा पुरवणे. सेवा सहकारी संस्था शेतकऱ्यांना शेतीविषयक सेवा उपलब्ध करून देण्याचे कार्य करतात. उदाहरणार्थ खते, बी बियाणे, कीटकनाशके, पशुखाद्य पुरवण्याचे कार्य संस्था करतात. तसेच गोदामांच्या सोयी पुरवणे, शेतमालाच्या विपणनाची व्यवस्था करणे, तांत्रिक मार्गदर्शन करणे यासारख्या सेवा या संस्था पुरवतात. दहा आहे आधुनिक तंत्राचा वापर. शेतीची उत्पादकता वाढविण्यासाठी सेवा सहकारी संस्था आपल्या सभासद शेतकऱ्यांना नवनवीन संशोधनाची माहिती पुरवतात. तसेच नवीन यंत्र सामुग्री, तंत्रज्ञान त्यांना उपलब्ध करून देतात. शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारी यंत्रसामुग्री भाडेतत्वावर उपलब्ध करून देतात. शेतीची उत्पादकता वाढवणे हा उद्देश यामागे असतो. तर विद्यार्थ्यांनो, सेवा सहकारी संस्थेचे हे वैशिष्ट्ये या ठिकाणी आपण बघितलेले आहे आणि त्याचे सविस्तररित्या जे काम आहे किंवा कार्यप्रणाली कशा पद्धतीचे आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासलो आहोत. तर विद्यार्थ्यांनो, आपण या व्हिडिओमध्ये इथपर्यंत थांबू. धन्यवाद.